मुंब्रा येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने अजित पवार गटाला जोरदार धक्का दिला असून डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत अजित पवार गटाच्या ठाणे शहर महिला कार्याध्यक्ष महिला मनीषा भगत यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. मनोज प्रधान यांनी त्यांचे स्वागत केले. मुंब्रा स्टेशन परिसरात सामाजिक कार्यात आघाडीवर असलेल्या मनीषा भगत यांनी सन दोन हजार तेवीसमध्ये अजित पवार गटात प्रवेश केला होता. सध्या त्या अजित पवार गटाच्या ठाणे महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होत्या. आज त्यांनी शरद पवार यांची विचारधारा आणि डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचे नेतृत्व मान्य करीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले आहे. या प्रसंगी डॉक्टर जितेंद्र आव्हाड म्हणाले, मनीषा भगत यांनी आपला जुना परिचय आहे. त्यांनी आमच्यासोबत कामही केले होते. आता त्यांनी विद्वेषाचे राजकारण सोडून आमच्यासोबत येण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांचा हा निर्णय कौतुकास्पद आहे. या प्रसंगी मनीषा भगत यांनी डॉक्टर जितेंद्र आव्हाड आणि मनोज प्रधान यांचे नेतृत्व हे सर्वमान्य आहे. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनीच मुंब्रा परिसराचा विकास केला आहे. मात्र काही लोक राजकारणासाठी या विकासात्मक कामांकडे पाहणे टाळत आहेत. ही बाब आपल्या मनाला पटत नसल्यानेच आपण विकासाच्या मार्गानेच म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात जाण्याचा निर्णय घेतला असे सांगितले. यावेळेस शहर कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्ष सुजात सुजाताताई घाग, युवक अध्यक्ष अभिजित पवार, युवक कार्याध्यक्ष राजेश कदम, सुरेंद्र उपाध्याय, संतोष तिवारी, राकेश भगत, मकसूद खान आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
साहेब, आज मनीषा भगत आणि राकेश भगत यांनी प्रवेश केलेला आहे. पुन्हा एकदा त्यांनी घरवापसी केली, काय सांगाल?
मनीषा भगत या गेल्या अनेक वर्ष माझ्या परिचयाच्या आहेत, माझ्या माझ्याबरोबर काम केलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये टळलेल्या मार्गावर गेल्या होत्या, पण आज परत एकदा त्यांनी मार्ग बदलून मुंब्र्यामधल्या जाती धर्माचं राजकारण ला मुरमाती देण्यासाठी आणि विद्वेषाच्या राजकारणाला तिलांजली देऊन, सोडचिठ्ठी देऊन आज त्यांनी परत धर्मनिरपेक्षतेचा मार्ग पकडलेला आहे. आज त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षामध्ये प्रवेश केला.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा निर्णय कधीपर्यंत होईल आणि कशा प्रकारे तो महत्त्वाचा
चालू आहे, चर्चा चालू आहे. आज तारीख एकोणीस आहे, अजून दोन दिवस आहे.
थोडंसं एक सांगायचं, जो प्रश्न विचारला त्यात थोडासा बदल करायला हवा, कारण काय राकेश हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातच होता आणि मनीषा तिथे होती. हा एक बदल तुम्ही
परंतु जर पाहिलं तर ज्या बैठका चर्चा पार पडत आहेत महाविकास आघाडीच्या, त्याच्यामध्ये मनसे असेल आणि उबाठा असेल त्यांची जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र इतर जे पक्ष आहेत, घटक पक्ष असतील किंवा राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, त्यांना कुठेतरी बोलवलं जात नाही अशी धुसफूस कुठेतरी सुरू आहे.
असं मला तरी वाटत नाही, कारण का सगळ्या बैठकींना सगळे हजर आहेत.
सर, शिवसेना शिंदे शिवसेना आणि भाजपामध्ये जी सध्या जी हे चालू आहे, त्यांच्यामध्ये युती नको म्हणून त्यांच्यामधून सुरू सूर सुरू आहे. त्यांचे जर नाराज जर महाविकास आघाडीमध्ये आले तर त्यांना सामावून घेणार?
राजकारण असं झालं तर आत्याबाईला मिशा असत्या तर काका म्हटलं असतं, याच्यावर चालत नाही, तर याच्यावर
भाजपचे मंडळ अध्यक्ष देखील कुठेतरी नाराज दिसत आहेत. सर्वच मंडळ अध्यक्ष नाराजी नाट्य त्यांनी सुरू केलंय.
काय होणार नाही हो,
रवींद्र चव्हाणांची भेट देखील घेतली.
काही होणार नाही. देवेंद्र फडणवीसांचा एक निरोप येईल, सगळे घरी घरात जाऊन बसतील. शेवटी जेव्हा मित्रपक्ष असतात, जेव्हा सरकारमध्ये एकत्र असतात, तेव्हा या सगळ्या घडामोडी घडत असतात. आता पक्षश्रेष्ठी त्याच्यामध्ये लक्ष घालून ते मिटवतात. आजपर्यंतचा आमच्या पक्षातलाही आणि सगळ्याच पक्षाचा अनुभव आहे. त्यामुळे मी सांगितलं, देवेंद्र फडणवीस साहेबांचा एक निरोप येईल आणि सगळेजण आपापल्या घरात जाऊन बसतात.
वेगवेगळा राजकीय पक्ष भर कार्यक्रमामध्ये नितीश कुमारांनी बुरखा ओढल्याचं प्रकरण समोर आलं होतं. त्यानंतर राजीनाम्याची मागणी होती. आपली काय भूमिका असणार, कारण काय
त्यांनी राजीनामा द्यायलाच पाहिजे. असं आहे की नकाब, पडदा आणि हिंदू संस्कृतीतलं घुंगट याचं भारतीय संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. घुंगट किंवा नकाब हा चेहऱ्यावरती जेव्हा ओढला जातो तेव्हा लज्जाचा बचाव करण्यासाठी असतो. आज एखाद्या भगिनीचा नकाब ओढणं किंवा वरती करणं म्हणजे तिच्या लज्जेला हात घालण्यासारखं आहे, तिच्या सर्वस्वाला हात घालण्यासारखं आहे. हा हा अधिकार कुठल्याही मुख्यमंत्र्याला प्रजाने दिलेला नाही. मुख्यमंत्र्यांनी सर्व मर्यादा ओलांडल्या आहेत. बिहारी भाषेत बोलायचं झालं तर नितीश कुमार सटिया गए, ते वेड्यासारखे वागले आणि म्हणजे संपूर्ण स्त्री जातीचा, भारतीय संस्कृतीचा अपमान त्यांनी केलाय. म्हणून हे वागणे योग्य नाही.
कोणी माज चढलेला असं वाटतं, सत्तेचा महाज कंडावर.
मुंबईमध्ये राष्ट्रवादी अजित पवार अजित पवार गटाला अं, शिवसेना आणि भाजपला भाजपा ठाण्यामध्ये का काय ठाण्यामध्ये
त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा पक्ष आहे, ते त्यांचं ते बघतील, आम्हाला काय करायचंय?
सर, माझं असं म्हणणं आहे की
तर काही ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी लढण्याची चर्चा आहे, एकत्र लढण्याची, त्यावर तुमची भूमिका काय असणार मग?
माझ्या माझ्याशी तरी अशी काही चर्चा झाली नाही, माझ्यापर्यंत अशी चर्चा आली.
सर, जिल्ह्याचं राजकारण काहीतरी वेगळं असतं, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जर मनसे सोबत आली जिल्ह्यामध्ये तर ती एकत्रपणे लढली जाईल.
जर तर असतं अर्थच नसतो. आता चर्चा चालू आहे, बघू चर्चेवरती काय होतं, वेळ आहे अजून. आज एकोणीस तारीख आहे, पंधरा तारखेला निवडणूक.
तर महाविकास आघाडीमध्ये अजित पवारांसोबत जाणं म्हणजे भाजपची हातमिळवणी केल्या सारखं होईल असं संजय राऊत म्हणलेलं आहे.
संजय राऊत यांनी म्हटलं. ही गोष्ट खरी आहे की अजित पवार हे भाजप बरोबर आहे, त्याच्यामुळे पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतील मला माहित नाही, पण अजित पवार हे सरकारमध्ये भाजप बरोबर बसलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना त्याच्यातनं बाजूला करणं हे राजकीयदृष्ट्या शक्यच नाही.
Okay okay
madam, madam काय सांगाल तुम्ही? पुन्हा घर वापसी केलेली आहे, काय पुढची प्लॅनिंग असणार आहे, काय पुढचे नियोजन असणार आहे?
साहेब,
मी माझा भाऊ पवार साहेबांच्या गटामध्ये होता आणि मी आता त्यांनी सर्व बोलायचे, भाऊ इकडे, बहीण इकडे, कोण बोलायचं बहीण तिकडे, भाऊ इकडे, म्हणून काही विशेष नको म्हणून म्हणून त्यांना माझ्या मोठ्या भावासारखे आणि साहेब साहेब हे भाऊ आहेत, त्यांनी मला बोलले दादांनी तेव्हा मला त्याला काहीतरी
सामने से क्लिक करना.
म्हणजे जे काय होतं ते निर्णय घेतला आणि विषय आता ते संपून टाकले. म्हणजे माझ्या ज्या काय सोबत महिला आहेत त्यांना पण हे कुठेतरी होतं की ताई आम्ही दादाबरोबर जायचं का नाही तर तुझ्याबरोबर. आता जर आम्हीच एक झालोय तर आता त्यांना पण तेवढी खुशी आहे, महिला पण खुश आहेत आणि आपल्या वाडामध्ये असले सर्व पब्लिक खुश झालेली आहे.
काही काहींना निधीचा आमिष दाखवलं जातं, काहींना कामाचं आमिष दाखवलं जातं. तुम्हाला कशाचं आमिष दाखवण्यात आलं होतं का? पुन्हा आता तुम्ही या ठिकाणी आलात, खरं बघायला तर या सत्ताधाऱ्यांमध्ये अनेक रस्सीखेच सुरू आहे. एक हा प्रश्नाचं उत्तर मी देऊ का? द्या ना, अनेक असं आहे, निधीचा आमिष यांना काय दाखवणार? तुम्हाला मी शंभर फोटोग्राफ दाखवतो. राकेश रोज स्वतःच्या पैशानेच कामं सुरू करून टाकतो. अशा माणसाला तुम्ही पैशाचं काय आमिष दाखवणार आणि निधीचं काय दाखवणार? शंभर फोटो दाखवतो, गल्लोगल्ली त्यांनी स्वतःचीच कामं सुरू करून टाकली. तो वाटच बघत नाही निधीसाठी. लोकांना त्याच्याकडे पोचली, हा काम सुरू करतो.
एकच वादा,
एकच वादा, एकच वादा.
आव्हाड साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
मनोज दादा आगे बढ़ो.
साहेब,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज आव्हाड साहेब, तुम्हाला एक प्रश्न आहे.
पाहिलं तर भाजपची आणि सेनेची कुठेतरी युती होते, त्यामुळे भाजपचे जे इच्छुक उमेदवार आहेत, जे गेल्या अनेक वर्षांपासून तयारी होते, त्यांची कुठेतरी कोंडी होते. शिवसेनेचं देखील पाहिलं तर त्यांचे देखील तेच म्हणणं आहे की जे राष्ट्रवादीचे नगरसेवक आहेत ते सेनेमध्ये आल्याने कुठेतरी त्यांची संधी कुठेतरी हुकलेली आहे. तर ज्यांची ज्यांची संधी हुकली असे काही संपर्कात वगैरे आहेत का?
हा सगळा विचार आधी करायला पाहिजे होता. शिवसेनेने इतके इन्कम कमी करून घेतलंय की त्याला काय, म्हणजे मी नेहमी कळव्यामध्ये बोलत असताना म्हणायचो की कळव्यामध्ये सीटा किती आहेत समजत नाही, चाळीस एक सीटा वाटाव्या लागतील. शिवसेनेने इतके इन्कमिंग केले की एकेका वार्डामध्ये सात सात जणांना प्रवेश देऊन टाकला. तिथे चार इच्छुक आठ, तिकडे कुणाला देणार?
साहेब भगत
आमच्याकडे सत्ता आहे, आम्ही काही करू शकतो.
भाजपमधील किंवा शिवसेनेमध्ये अनेक
साहेब भगत मॅडमनी जसा घरवापसी केल्या तसं कळव्यातले काय घरवापसी पुन्हा करणार आहेत का?
संपर्कात तुमचे आहेत का काही नगरसेवक वगैरे?
आणि ते आले तर तुम्ही त्यांना घेणार का?
तर सगळंच टीव्हीवर सांगायला लागलं तर मग हरकत होती.
सर, शिवसेना म्हणते आमचा डीएनए, मात्र अनेक लोक तुमच्या तिकडे गेले.
Sir, social social
का वाटतं येणाऱ्या काळात डीएनए जुळेल का? राष्ट्रवादीचा डीएनए, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला मानणारा होता, बंद अनेक लोक शिवसेनेत गेले. का वाटतं येणाऱ्या काळात हे डीएनए जुळतील का?
आता पूर्वी रक्तगटां रक्तगट मानला जायचा, ए पॉझिटिव्ह, बी निगेटिव्ह, सी काय. आता कुठला रक्तगटच राहिलेला नाही. आता लोकांना निष्ठा आणि विचार काय राहिलेलेच नाही. कोणी कुठेही घुसतो, पैसा दिसला थोडी संधी मिळेल असं वाटलं की लाईन लावून घुसून जायचं. त्यामुळे राजकारणात सध्याचं चारित्र्यच बदललेलं आहे आणि हे चारित्र्य बदलल्यामुळे अनेक प्रामाणिक कार्य कार्यकर्त्यांची घुसमट होते आणि ही घुसमट महाराष्ट्राच्या राजकीय हितासाठी वाईट आहे.
नजीब मुलांचं म्हणणं आहे की मी स्वबळावरती लढणार आहे. पाहिलं गेलं तर जे राजकीय सत्ताधारी आहेत त्यांनी भ्रष्टाचार केला होता महापालिकेमध्ये, तेवीस वर्ष हे त्या संदर्भात आवाज उठवतोय. त्यावेळेस ते राष्ट्रवादी, मात्र जेव्हा ते आमदारकीला उभं राहिले तेव्हा त्यांना कळलं नाही का हे सत्ताधारी भ्रष्टाचारी आहेत.
त्यांनी आपल्या मालकाला जाऊन सांगावं की सत्ताधारी भ्रष्टाचारी आहेत म्हणून, की एकनाथ शिंदे भ्रष्टाचारी आहेत. हे त्यांनी जाऊन अजित पवारांना सांगावं आणि मंत्रालयात आंदोलन करावं, एकनाथ शिंदे एक नंबरचे भ्रष्टाचारी, असं त्यांनी जाहीर वक्तव्य करून दाखवावं.
तर काय वाटतं, मंत्रिमंडळातील माणिकराव कोकाटे यांची जागा कोण घेईल?
शिवसेना आणि भाजपमध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम केलेले आहेत, मात्र युती झाल्यामुळे भाजप आणि शिवसेनेचे अनेक नाराज आहेत. काही राजीनामे दिलेले आहेत देणार आहेत, काही जणांनी मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलेला आहे. असे जर ते त्यांनी वार्डामध्ये काम केलं ते आपल्याकडे आल्यानंतर त्यांना योग्य ते न्याय मिळणार आपल्याकडे.
अहो जर जर मी सांगितलं ना, त्यावेळेला विषय असतं तर काका म्हटलं असतं, त्याला काय अर्थ नसतो.
आम्ही म्हणता की
शुभम, शुभम कळवेच्या बाहेर निघ आता.
बाहेर निघण्याचा प्रयत्न केला जातो, त्याला काय ते- राजकारणाची पातळी संपली तर सर्वच आहे.
आवड
ते सगळ्या सवयी आपण करून घेतो.
आव्हाड सर, माणिकराव कोकाटे यांची जागा आता मंत्रिमंडळात खाली झालेली आहे आणि धनंजय मुंडे यांचं नाव चर्चेत आहे. काय वाटतं?
अमित शहाची भेट देखील घेतली.
मंत्रिपद मिळावं.
वाल्मिक कराडचं भूत इतकं मानेवर बसलेलं आहे, त्याच्यावरती चर्चा न केलेली.
मात्र मंत्रिमंडळामध्ये जागा कोणाला मिळावी, ती जागा कोणाला देणार अशी दादा काय वाटतं? कुठला ठेवणाऱ्या लोकांना त्या मंत्रिमंडळात
आम्ही त्या मंत्रिमंडळातला सदस्य आहे. ज्या ज्या पक्षाच्या सदस्यांनी राजीनामा राजीनामा दिलाय त्या पक्षाचा सदस्य आहे. मला हा प्रश्न विचारून काय फायदा? विचारा.
निवडणूक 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 जी आहे ते पारदर्शक होणार का आव्हाड साहेब? निवडणूक पारदर्शक होणार का? का वाटतं निवडणुकीमध्ये अनेक घोटाळे आहेत.
हो साईडला जरा काम, हो जरा साईडला हो मॅडम, मॅडम बाद में लो, मॅडम बाद में लो. ए ए बाय
ए मागे आहे.
हो मॅडम.
मोबाईल धरी ऊपर वाला. इतना सँडी मेरा माइक है देखना उधर आगे, वो निकल के नहीं देता. खाली बघ, खाली खाली ठेव. माझ्या माईकच्या खाली ते टीव्ही नाईनचा माईक आहे ना तिथे ठेवलाय बघ.
सँडी बूम घे रे.
चला.